कुटुंब अबाधित ठेवायचं असेल आणि मनोकामना पूर्ण करायची असतील तर कलियुगामध्ये स्वामींशिवाय पर्याय नाही. आपण सातत्यानं आरतीला हजेरी लावा, आठवड्यातून एक तास द्यायला हरकत नाही ग्राम अभियानला. आणि हे केल्यानंतर येणारी वेळ आपल्याला अनुभूती दाखवून देणार आहे. तुम्हाला काय पाहिजे हे स्वामींना ज्ञात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज जगाच्या बाजारात असं चित्र झालंय का घरातून बाहेर पडलेला माणूस सुखरूप येईन का नाही गॅरंटी नाही. परंतु जर का स्वामी सेवेत आपण सक्रिय असू तर स्वामींनी आपल्याला अभिवचन दिलेलं आहे का अकाली मृत्यू आणि अपघाती मृत्यू स्वामी महाराज आपला टाळतात, याची हमी स्वामींनी दिलेली आहे. कारण ते जगाचे या कलियुगाचे चालक पालक मालक ते. म्हणून भाविक सज्जनो, आपण सातत्य ठेवा, आरतीला उपस्थित राहत जा. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आपल्याला मिळणार आहे. संबंधित ते मार्गस्थ आहेत.